प्रभूंनी, कारण जीवाला अविद्या उपाधी लागलेली आहे आणि शिवाला माया उपाधी लागलेली आहे. त्या जोपर्यंत उपाध्या जात नाहीत तोपर्यंत आपलं स्वतःचं ज्ञान आपल्याला होत नाही. नाथ बाबा म्हणतात, कल्पना अविद्या तेने झाला जीव, माय उपाधी शिव बोली जती. म्हणजे निर्माण झालं, जे निर्माण होतात ते नाशाला प्राप्त होतात. मायेमुळे हा शिव निर्माण झाला आणि अविद्येमुळे हा जीव निर्माण झाला, नाशाला प्राप्त होतात. जेव्हा ज्ञानाने आपण यांचा नाश करतो तेव्हा मात्र स्वस्वरूपाचा अनुभव आपल्याला येतो आणि पूर्ण ब्रह्माचं ज्ञान आपल्या अंतःकरणामध्ये ठसवून जातं. अशा प्रकारचं ज्ञान श्रीराम प्रभू सांगतात.
या लागी गा कपिनंदना, शीघ्र करो प्रयाण, वाचवी बंधू लक्ष्मणा, बहु प्रतारणा काय बोलू.
एवढं सगळं ज्ञान आता हनुमंतांना श्रीराम प्रभूंनी सांगितलेलं आहे. पुढे म्हणतात, अरे कपिनंदना, मी एवढं सांगितलंय, आपल्या पाचांची जर एकरूपता तुला हवी असेल तर तू तत्काळ जा, औषधी आण आणि माझ्या प्राणापेक्षा प्रिय असणारा जो बंधू लक्ष्मण आहे त्याचं जीवदान मला दे. श्रीराम प्रभू बोलतात.
ऐसे श्रीरामाचे उत्तर, तैसे जुन्मती समग्र, ऐकोनी लागे कपिंद्र, काय उत्तर बोलत.
हनुमंतराय मात्र शांतपणे या सर्वांचं ऐकतायत. सर्व वानरगणही प्रार्थना करतायत, श्रीराम प्रभूही प्रार्थना करतायत. सर्वांचं म्हणणं ऐकलं. आता हनुमंतराय श्रीराम प्रभूंना काय उत्तर देतात ते पुढील ओळ्यांमधून ऐका.
समुद्र ओलांडोनी आसका, जेणे पारथी केली लंका, भेदरा लाविला दशमुखा, तो हनुमान देखा सरसावला.
या ओळीमध्ये नाथांनी हनुमंतांचं प्रतापाचं वर्णन केलेलं आहे, जे आपण ब्रह्मपत्रामध्ये ऐकलेलं आहे. काय होतं ब्रह्मपत्रामध्ये? 14 कोसाचा समुद्र ज्यांनी, 400 कोसाचा समुद्र ज्यांनी ओलांडला, अशा प्रकारची शक्ती ज्यांच्यामध्ये, असे हनुमंतराय भेदरा लावला दशमुखा. म्हणजे त्या रावणाला समोर, रावणाने हनुमंतरायांना समोर जरी पाहिलं ना तरी तो चळचळ कापायला लागायचा, एवढा भयभीत व्हायचा. अशा प्रकारचा भेदरा लावला, लंकेला पूर्ण जाळून टाकलं आणि सीता शुद्धीचं निमित्त करून सर्व लंकेला धुंडाळून टाकलं. अशा प्रकारचे हनुमंतराय काय बोलतात ते ऐका.
हनुमान सांगतो जीवी, सुरतुंबी हटिला देवी, पुष्पवृष्टी केली अवघी, निज वैभवी कपिंद्रा.
हनुमंताच्या मनामध्ये आता मात्र आवेश आलेला आहे. आता तत्काळ उठायचं आणि निघायचं आणि औषधी आणायची, अशा आवेशाने ते निघणार. तोपर्यंत सर्व देवदेवतायाचं हे सर्व दृश्य पाहत होते. त्यांनाही कौतुक वाटू लागलं हनुमंतरायाचं. त्यामुळे त्यांनी सूरदुंबीचा मोठमोठ्याने आवाज केलेला आहे आणि आपल्या आपल्या वैभवाप्रमाणे पुष्पवृष्टींचा वर्षाव या हनुमंतरायांवरती सर्व देवदेवता करत आहेत.
सत्वर जावो कपिपती औषधी अनिल निश्चिती सौमित्र उठवील मारुती उदया गभस्ती न येता.
आता तत्काळ हनुमंतराय जाणार आहेत, द्रोणाद्री पर्वतावरती औषधी घेऊन येतील आणि जोपर्यंत सूर्य उदयाला येत नाही त्याच्या आधीच इकडे लक्ष्मणदादाकडे येतील आणि लक्ष्मणदादांना या मूर्छापन्न अवस्थेमधून उठवतील. अशा प्रकारचा विश्वास सर्व देवदेवतांमध्ये आलेला आहे.
लक्ष्मण उठली जाना श्रीराम स्वयापण निमेषार्थे वधील रावण राज्य बिभीषण स्थापिल.
पुढे काय होईल? जर हनुमंतरायांनी जर औषधी आणली, लक्ष्मणदादांना ते उठवतील, श्रीराम प्रभू एका निमिषार्धामध्ये या अहंकार रूपी रावणाचा नाश करतील आणि बिभीषणाला जे आधीच लंका दिलेली आहे ती दान म्हणून बिभीषणाला देतील आणि राज्याची स्थापना तिथे बिभीषणा समवेत होईल. अशा प्रकारचं सर्व घडेल. नाथ बाबा आपल्याला सांगत आहेत.
फिटेल सकळांची साकडी सुटेल देवाची बांधवडी आणवानी अमर कोडी स्वर्गी गुढी उभारीती.
यानंतर पुढचे वाचक ज्ञानेश्वर कुनाळे एकुर्गा.
सर्व जीवांचं संकट फिटेल. त्याचप्रमाणे सर्व देवतांना या रावणाने बंदिवासात टाकलेलं होतं, त्यांच्या बंदिवासातून ते मुक्त होतील आणि त्यामुळे सर्व देवतांना आनंद झालाय. आणि हे पुढील कार्य आटपून ते स्वर्गामध्ये अनेक गुढ्या उभारू लागलेल्या आहेत.
श्री ज्ञानेश्वर कुनाळे एकुर्गा
आयसा सरसावला वानर करुणी राम राम भुभुकार काय बोलिला उत्तर श्री रघुवीर परिसत.
व्यासपीठाच्या डाव्या बाजूला या.
अशा प्रकारे हनुमंताच्या मनामध्ये आवेश आहे, पुढे आलेले आहेत आणि अत्यंत मोठ्याने बुभुकार करून श्रीराम प्रभूंनी ऐकावं म्हणून आता काय उत्तर बोलणार आहेत ते पुढील प्रमाणे ऐका.
लोटांगण श्रीराम चरणा करुणानुवादला जाना सावधान रघुनांगना विज्ञापना हे माझी.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
कथेचं अगदी सुंदर निरूपण केल्याबद्दल श्री व्यंकट पाटील नाईक यांनी प्रवचकाला 100 रुपयेचा बहुमान दिलेला आहे.